घटस्फोट मिळण्यासाठी साधारणतः किती वेळ लागतो आणि त्याचे टप्पे काय असतात? पुण्यातलं एक उच्च शिक्षित दाम्पत्य होतं ज्यांनी याचिका दाखल केल्यानंतर म्हणजे फक्त तेरा दिवसात त्यांना घटस्फोट मिळाला होता. तर हे शक्य आहे का? घटस्फोटानंतर जर मुलगा मोठा होईल आणि त्याला थोडंसं अंडरस्टँडिंग येईल, तेव्हा तो वडिलांच्या किंवा आईच्या संपत्तीवर दावा करू शकतो का किंवा मागू शकतो का?
बऱ्याचशा गोष्टी एक एकटेपणा वाटतो त्यांना की जो पार्टनर आहे तो नसल्यासारखा आहे, मग कशाला आपण मग आपलं लाईफ एन्जॉय करूया, मग अजूनही मी ह्याचंच ऐकायचं का एवढं वर्ष संसार करून, तो म्हणणार मी तिचंच ऐकायचं का, मग त्यापेक्षा आपण वेगळं होऊ.
हं.
म्हणजे म्हणतात ना, it is never to be late, ती कॉन्सेप्ट आहे की कोणत्याही गोष्टीला कधी उशीर होत नाही, तुम्ही कधीही सुरुवात करू शकता.
हं. हं.
तर ती ग्रे डिवोर्सची संकल्पना आहे.
घटस्फोट न घेता एखादी व्यक्ती दुसरं लग्न करू शकते का आणि केलं तर हा कायद्याने गुन्हा आहे का? घटस्फोट झालाय पण काही वर्षांनी त्यांना असं वाटलं की म्हणजे ते एकमेकांच्या टचमध्ये आले किंवा घटस्फोटानंतर हे टचमध्ये राहिले आणि त्यांना वाटलं की नाही आता या मुमेंटला आपण पुन्हा एकत्र यायला हवं, तर मग तसं करणं शक्य आहे? नमस्कार, मी श्वेता चिदमलवाड Azad Marathiच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत करते. आज आपण एका अतिशय महत्त्वपूर्ण आणि संवेदनशील अशा विषयावर चर्चा करणार आहोत. प्रत्येकाच्या आयुष्यातील महत्त्वाचा टप्पा लग्न हा असतो, पण लग्नानंतर अनेकांच्या आयुष्यात अनेक चढ उतार येतात, अनेक अनपेक्षित गोष्टी घडतात. यामुळे काही जण घटस्फोटासारखं पाऊल उचलतात. घटस्फोटामुळे दोन कुटुंब विस्कळीत होतात. पण घटस्फोट नेमके कशामुळे होतात, त्यामागची कारणं काय असतात, घटस्फोटाची प्रक्रिया कशी असते, याबाबतची माहिती आज आपण या क्षेत्रातील तज्ज्ञ वकील अर्चना भैरवकर गायकवाड यांच्याकडून घेणार आहोत. अर्चना गायकवाड यांना कौटुंबिक न्यायालयात कामाचा प्रदीर्घ अनुभव आहे. त्या महिलांवरील विषयावर पी एच डी देखील करतात. तर आज आपण त्यांच्याशी घटस्फोटामागील कारणे आणि त्याबद्दलची माहिती घेऊया. मॅडम, आता आपण घटस्फोटाच्या मेन प्रोसेसकडे वळूया.
हम्म.
तर घटस्फोट मिळण्यासाठी साधारणतः किती वेळ लागतो आणि त्याचे टप्पे काय असतात?
आता घटस्फोटामध्ये पण प्रकार आहेत. एक आहे संमतीने घेण्याचा घटस्फोट आणि एक म्हणजे संमती नसेल तर क्रुएल्टीच्या ग्राउंडवर किंवा डिझर्शनच्या ग्राउंडवर. म्हणजे तर पहिले आपण क्रुएल्टीचं सांगते की एखाद्या महिलाने पुरुषावर किंवा पुरुषाने महिलांवर क्रुएल्टी केली असेल, त्यांना त्रास दिला असेल, तर मग आता त्या लग्नामध्ये राहू शकत नसेल, तर जर त्यांचं एक वर्षाचं सेपरेशन असेल तर ते त्यांच्या ज्युरिस्डिक्शनप्रमाणे न्यायालयात त्यांचा अर्ज देऊ शकतात की घटस्फोट आम्हाला या या कारणामुळे अशा अशा प्रकारची क्रुएल्टी झालेली आहे, तर दाखल करू शकतात. ते दाखल केल्यानंतर कोर्ट त्याची त्याचं व्हेरिफिकेशन करून अपोजिट पार्टीला समन्स पाठवण्यात येतात त्याची बाजू ऐकण्यासाठी. मग ते आले की पहिल्यांदा त्यांना काउन्सिलिंग होतं की बघा काय डिस्प्यूट असेल तर सॉर्ट आउट करा, नसेल होत मग जर काउन्सिलिंग फसलं म्हणजे काउन्सिलिंगमध्ये काय उत्तर नाही निघालं तर मग त्या स्त्रीला किंवा त्या पुरुषाला ज्याला नोटीस गेलेला आहे त्याला ते त्याचं म्हणणं दाखल करावं लागतं जो अर्ज अर्जदारांनी दिलेला आहे. मग त्याच्यानंतर त्याच्यामध्ये एव्हिडन्स लीड करावं लागतं. मग दोन्ही पक्षांची सरतपास, उलट तपास केला जातो, पुरावे बघितले जातात. मग ते पुरावे झाल्यानंतर मग तो दोन्ही पार्टींच्या वकिलांचं एक आर्ग्युमेंट होतं त्याच्यामध्ये की कसे पुरावे आहेत, काय आहेत, मग त्याच्यातले कुठला पुरावा क किती महत्त्व आहे का किंवा त्यांच्या उलट तपासात काय निष्पन्न झालं, या पॉईंटवर दोन्ही वकील आर्ग्युमेंट करून कायदेशीर बाबी समजून सांगतात.
हं.
मग न्यायालय त्याच्यावर न्याय जजमेंट देतो. आता तुम्ही कालावधी जर म्हणाल तर ह्याच्यात स्पेसिफिक असा कालावधी नाही आहे, तो केसच्या स्टेजेसनुसार चालतात.
अच्छा.
काही केसेस वर्षभरातही सॉर्ट आउट होऊ शकतात, काही केशांना केसेसला चार चार पाच पाच वर्षही लागतात या प्रोसिडिंगसाठी. तर ते झालं इंडिव्हिज्युअल बेसवर केला. तर संमतीने घटस्फोट करण्यासाठी दाखल करण्यासाठी पण तुम्हाला एक वर्षाचं सेपरेशन लागतं दोघांपासून, लग्न हे केल्यापासून.
हं.
म्हणजे लग्नाला एक वर्ष पूर्ण, त्यांना एक वर्ष सेपरेशन पाहिजे नाही.
ओके.
ओके, असं त्याच्यात मुभा आहे. तर मग सेपरेशन जर झालं एक वर्षाचं, तर मग सेपरेशननंतर तुम्ही दाखल केल्यानंतर त्याच्यामध्ये तुम्हाला तुमच्या टर्म स्वतः डिसाईड करायचे असतात की बाबा पोटगी किती द्यायची का नाही द्यायची आहे, कुठले भांडण भांडी वगैरे वस्तू, दागिने, स्त्रीधन याची काही देवाणघेवाण करायची असेल तर ते नमूद केलं जातं किंवा नाही घ्यायचं आहे, वेव करायचा आहे तो राईट, किंवा मूलबाळ असेल तर कस्टडी कोणाकडे द्यायची हे पण ते दोन्ही पार्टीनेच डिसाईड करायचं असतं.
हं. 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 हं.
मग त्याच्यामध्ये जनरल टर्म्स असतात, कुठल्या केसेस पेंडिंग आहेत नाही आहेत, जर असतील तर त्या मागे घेणार आहेत किंवा नसतील तर मग एकमेकांविरुद्ध या मॅट्रिमोनियल रिलेशनशिपमधून कुठल्या केसेस आम्ही दाखल करणार नाही, असं त्याच्यात नमूद केलं जातं. आता नवीन आपण सोशल मीडिया आल्यामुळे असंही सांगतो की फोटो, वैयक्तिक कागदपत्रांचा कुठलाही वापर एकमेकांच्या करणार नाही भविष्यात डिफेम करण्यासाठी, कुठ कुठल्याही नातेवाईकांमध्ये त्यांची बदनामी करणार नाही. अशा प्रकारच्या टर्म्स असतात ज्या आपसी अंडरस्टँडिंगने ठरवल्या जातात आणि मेहरबान कोर्टासमोर ते दाखल केलं जातं. कोर्ट त्या दोघांना व्हेरीफाय करतं. अगेन ह्याच्यातही काउन्सिलिंगचा विषय असतो की बाबा हे तुम्हाला हेच करायचं आहे का, पुन्हा लग्न म्हणजे डिवोर्स मागं घ्यायचा आहे का, तुम्ही अजूनही एकत्र येऊ शकता का, असं काउन्सिलिंग केलं जातं. पण ते जर काउन्सिलिंग फेल झालं म्हणजे की नाही त्यांना डिवोर्सच घ्यायचा, तर मग आता त्याच्यामध्ये पण दोन गोष्टी. तसा कुलिंग पिरियड सहा महिन्याचा असतो दाखल केल्यापासून, की त्याच्यानंतर तुम्ही सहा महिने विचार करा.
हं.
पण आता काही काही केसेसमध्ये कसं असतं की ऑलरेडी केसेस पेंडिंग बाकीचे असतात, त्यांनी ऑलरेडी वर्ष दोन वर्ष घालवले असतात. तसंच कोणाची काही मोठी इमर्जन्सी असेल की तो सहा महिने नाही थांबू शकत, तेव्हा आपण फर्स्ट मोशनच्या वेळेसच हा सहा महिन्याचा पिरियड वेव करण्यासाठी अर्ज देतो की सहा महिने थांबून आमचा डिसिजनमध्ये काही बदल होणार नाही आहे, ऑलरेडी आम्ही एवढा एवढा काळ ह्या मॅट्रिमोनियल डिस्प्यूटमुळे घालवला आहे किंवा आता पर्सनल जे काही रिझन्स आहेत त्याच्यामुळं आम्ही नाही राहू शकत आणि आम्ही वेल आमची आहे बौद्धिक क्षमता की आमचं डिसिजन हे फायनल आहे, तेव्हा कोर्ट काही सुप्रीम कोर्टांच्या न्या न्यायतत्वांचा वापर करून डिस्क्रिशनरी पॉवरने ते वेव करतात.
अच्छा. ओके. हं. हं.
पण त्याच्यामध्ये पण असं आहे की सेपरेशन सम एक्सटेंटमध्ये अठरा महिने तरी असलं पाहिजे, म्हणजे तरच ते मोस्टली तुमचं ॲप्लिकेशन अलाउड होतं. अदरवाईज सहा महिने थांबणं हाच त्याच्यामध्ये क्रायटेरिया आहे.
अच्छा.
तर असं आहे डिवोर्सचं, म्युच्युअलनी घेऊ शकता तुम्ही.
पण मॅम, अ, मागेच ना पुण्यातलं एक अ, उच्च शिक्षित दाम्पत्य होतं, अ, ज्यांनी याचिका दाखल केल्यानंतर अ, म्हणजे फक्त तेरा दिवसात त्यांना घटस्फोट मिळाला होता. तर हे शक्य आहे का?
हां, शक्य आहे. तेच मी तुम्हाला जे सांगितलं की जर तुमचं अठरा महिन्याचं सेपरेशन असेल, तुम्ही जर आज दाखल केलं, तुम्ही कोर्टाच्या समोर सहा महिने पिरियड वेव करण्याचा अर्ज दिला, तर कोर्ट तुमचं पहिल्या दिवशी व्हेरिफिकेशन काउन्सिलिंग, आपण फॅमिली कोर्टात तर एकाच दिवशी आपण का काउन्सिलिंग आणि व्हेरिफिकेशन करतो.
हं. हं. हं.
त्यानंतर आपल्याला चार पाच दिवसाची किंवा सात दिवसाची जी काय आहे डेट असते, त्या डेटला आपण सिक्स मंथचा पिरियड वेव करण्यासाठीचा अर्ज पुट करतो.
हं.
त्याच्यावर सांगतो, आर्ग्युमेंट करतो की बाबा काय परिस्थिती आहे, आधी केसेस पेंडिंग होत्या, एवढ्या वेळ त्यांचं सेपरेशन आहे, जे प्रूफ होतं की एवढ्यापासून ते सेपरेशन प्रूफ आहे.
हं.
मग ते कोर्टाला आपण तसं बाजू मांडल्यानंतर कोर्ट डिस्क्रिशनरी पॉवर करून तो पिरियड वेव करतो. मग तो पिरियड वेवची ऑर्डर झाली तर मग लगेच एव्हिडन्स वगैरे हे करून होऊन जातं.
हं.
त्यामुळे ते शक्य नक्कीच आहे, पण त्याच्यासाठी सम क्रायटेरिया जे तुम्ही फुलफिल केले पाहिजे.
Okay.
सगळ्यांना सर्रास तेरा दिवसात किंवा एका महिन्यात डिवोर्स मिळत नाही.
Okay okay ma'am, घटस्फोटाच्या प्रोसेसमध्ये अ, सर्वात महत्त्वाचं असतं की मुलाचा ताबा कुणाकडे जाणार, जर त्या कपलला बाळ असेल तर. तर मग ही प्रोसेस कशी ठरवली जाते की मुलाचं पालनपोषण आई करणार का वडील करणार की दोघांनी मिळून करायचं, जसं आता हार्दिक आणि नताशा करतायत?
ॲक्च्युली मुलाच्या ताब्याच्या बाबतीत कोर्टाचं मेन मोटिव्ह किंवा मेन हेतू हा असतो चाइल्ड वेलफेअर.
हं.
त्याचं वेलफेअर कोणासोबत चांगलं आहे.
हं.
मग आता जर जॉईंटली पण दोघंही चांगले असतील तर मग ती जॉईंट कस्टडी असते. पण त्यातली एक पार्टी समजा कोणी व्यसनाधीन आहे किंवा मुलाला तिच्यासोबत जाण्यास धोका आहे, मुलगा मुलाची तो प्रॉपर केअर घेऊ शकत नाही तो किंवा ती, त्याचं भविष्य तिथं काही त्याला ग्रो होणार नाही आहे, तर त्या काळी त्याच फक्त तशाच सिच्युएशनमध्ये मोस्टली एका पार्टीकडं कस्टडी जाते.
ओके. हं. हं. ओके.
अदरवाईज दोघंही नॅचरल गार्डियन आणि दोघंही चांगले असेल तर मग जॉईंट कस्टडीबाबतच जास्त करून विचार केला जातो.
अच्छा, ओके. अ, मला असाच एक प्रश्न आला डोक्यात, I don't know तो किती रिजनेबल असेल, पण घटस्फोटानंतर जसं आता आपण बोललो की मुलाचा ताबा आईकडे वडिलांकडे जाऊ शकतो, तर मग एका स्टेजला गेल्यानंतर जेव्हा मुलगा मोठा होईल आणि त्याला थोडंसं अंडरस्टँडिंग येईल, तेव्हा तो वडिलांच्या किंवा आईच्या संपत्तीवर दावा करू शकतो का किंवा मागू शकतो का?
मुलगा मागूच शकतो, कारण की बाय राईट जर ते succession act, Hindu succession act जरी म्हणला, इंडियन सक्सेशन ॲक्ट, तो त्यांचा हेअरच आहे ना, लिगल हेअर, तर तो आई आणि वडील दोघांच्या प्रॉपर्टीत मागूच शकतो.
अच्छा, घटस्फोटानंतरही.
कधीही, म्हणजे जोपर्यंत त्यांचा मुलगा आहे त्यांचं नाव तर मागूच शकतो.
ओके ओके ठीक आहे. मॅम, पुढचा प्रश्न असा आहे की एकतर्फी घटस्फोट ही जी टर्म आहे ती नेमकी काय आहे?
एकतर्फीचा विषय असा आहे जे की मी बेसिकली तुम्हाला पहिलाच जी कॉन्सेप्ट क्लिअर केली होती की एक माणूस जेव्हा डिवोर्स फाईल करतो तर ती आपण अपोनंट पार्टीला त्याचं समन्स जातं.
हं.
ओके, तीच प्रोसेस आहे. फक्त आता याच्यामध्ये विषय असा आहे की अपोनंट पार्टीला समन्स सर्व झाले, मिळालेले आहेत, तरीसुद्धा ती कोर्टात येत नाही आहे तिची बाजू मांडायला.
हं.
कोर्ट त्यांना दोन तीन संधी देतं वेगवेगळ्या मार्गाने, समन्स सर्व झालंय नाही झालंय.
हं.
समन्स सर्व झालेल्याचा जर कोर्टासमोर प्रॉपर पुरावा असेल, बेलिफ रिपोर्ट असेल, आर पी डीचं जे ट्रॅक रिपोर्ट असेल, ह्या गोष्टी जर कोर्टासमोर आणि कोर्ट सॅटिस्फाईड झालं की त्यांना ते पोचलेलं आहे, तरी ते अवॉइड करतात इथे येण्याचं, कोर्टासमोर येऊन त्यांची बाजू मांडण्याचं. याचा अर्थ समोरच्या पार्टीला सदरची केस चालवण्यात रस नाही.
हं.
म्हणून जो कोर्टासमोर माणूस आलेला आहे त्यांनी दाखल केलेल्या पुराव्यांवर, त्यांनी दिलेल्या म्हणण्यावर कोर्ट ॲनालाइज करून योग्य वाटल्यास डिवोर्स ग्रांट करतो. त्यालाच एकतर्फी घटस्फोट म्हणलं जातं.
मॅम, ऐश्वर्या राय आणि अभिषेक बच्चन यांच्या घटस्फोटाची अलीकडे चर्चा चालू होती, तर त्यामुळे ग्रे डिवोर्स ही एक टर्म समोर आली आहे, तर मग त्याबद्दल म्हणजे ग्रे डिवोर्स नेमका काय असतो याची माहिती सांगा.
ॲक्च्युली ही ग्रे डिवोर्स संकल्पना आपल्याकडे आत्ता आली आहे. पहिली ही संकल्पना यू एसमध्ये चालू झाली होती की जे वय पन्नास वर्षापेक्षा जे लोकं असतात त्या लोकांमध्ये प्र घटस्फोटाचं प्रमाण हळूहळू वाढत चाललं आहे, जे आपल्याकडं अजूनही नवीनच आहे, पण बाहेरच्या देशांमध्ये हे कॉमन आहे.
ओके. हं. हं.
तर त्याच्यामध्ये असा विषय आहे की आपल्याकडे कसं असतं, कुठल्याही डिवोर्सची क्रुशल पिरियड हा असतो की सुरुवातीचे पाच वर्ष सहा वर्ष जर डिवोर्स व्हायचा असेल तर तेव्हाच होतो मोस्टली, म्हणजे आपल्या सामाजिक परिस्थिती विचार केले तर.
हं.
पण आत्ता असं झालं आहे की समवेअर रिझन त्याच्या मागचे असे आहेत की जेवढ्या वर्षानुवर्ष झालेला इमोशनल स्ट्रेस किंवा बळच ते नातं ढकलत पुढं नेलेले समाजाच्या भीतीने किंवा काही एकमेकांमधल्या फायनान्शियल इक्वेशननी, मुलं बाळं झाली, म्हणजे आपल्याकडे तर किती वेळा असं बोलतात की मुलं झाली म्हणजे बरोबर संसार होतो, की त्या मुलांमध्ये अडकून तरी लोक संसार करतील.
हं. हं.
पण मग ते संसार नेत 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 त्या वयापर्यंत माणूस पोचतो की त्याच्यातला जो दबावामध्ये आयुष्य त्यांनी काढलेलं आहे त्याचा उद्रेक होतो, त्याला ते सहन होत नाही. मग आता त्याला असं वाटतं माझ्या आयुष्यात काही नाही राहिलं, मला आता माझं जे स्वातंत्र्य आहे किंवा माझी जी घुसमट आहे ती मला आता बंद, आता मला नाही सहन करायची.
हं.
मग अशा वेळेस तो या वयामध्ये येऊन असं डिसिजन घेतो. मग आता त्याच्यामध्ये बऱ्याचशा गोष्टी, एक एकटेपणा वाटतो त्यांना की जो पार्टनर आहे तो नसल्यासारखा आहे, मग कशाला आपण मग आपलं लाईफ एन्जॉय करूया, मग अजूनही मी ह्याचंच ऐकायचं का एवढं वर्ष संसार करून, तो म्हणणार मी तिचंच ऐकायचं का, मग त्यापेक्षा आपण वेगळं होऊ, एकमेकांसोबत अनहॅपी राहण्यापेक्षा हॅपी राहू.
हं. हं. हं.
अशा कॉन्सेप्टनी ते पुढं म्हणजे म्हणतात ना, it is never to be late.
हं.
ती कॉन्सेप्ट आहे की कोणत्याही गोष्टीला कधी उशीर होत नाही, तुम्ही कधीही सुरुवात करू शकता.
हं.
तर ती ग्रे डिवोर्सची संकल्पना आहे. आता आपल्याकडे साहजिकच आहे ती, म्हणजे सामान्य माणसांमध्ये ती ॲक्सेप्ट होणं अवघड आहे, कारण की मग आपलं लगेच कमेंट करायला चालू आहे, एवढं वेळ घालून आता चाललेत उद्योग करायला, आता घटस्फोट घेतात. ते आपल्याकडे हसण्यास्पद गोष्ट आहे, पण आहे ती.
हं.
एखाद्याचं जर एखादा माणूस एवढाच घुसमटीत जगत असेल तर it's better to stay alone आणि पुढे तुम्ही तुमचं आयुष्य काढू शकाल.
हं, हं. मॅम, बऱ्याचदा कसं होतं की काही लोक घटस्फोट घेतला तर आपलं नाव खराब होईल, आपल्या फॅमिलीचं नाव खराब होईल, याच्या भीतीने घटस्फोट घेत नाहीत, भलेही त्या दोघांचं जमत नसेल तरी. पण मग त्यांच्या आयुष्यात तिसरी व्यक्ती आली असेल आणि त्यांना त्याच्या तिच्यासोबत राहायचं असेल, म्हणजे थोडक्यात असं की घटस्फोट न घेता एखादी व्यक्ती दुसरं लग्न करू शकते का, आणि केलं तर हा कायद्याने गुन्हा आहे का?
लग्न नाही करू शकत, कायद्याने गुन्हाच आहे.
ओके.
आत्ताचा भारतीय न्याय संहिताच्या हिशोबाने सेक्शन एटी टू प्रमाणे तुम्ही शिक्षेस पात्र आहे. मग आयदर ज्या वाईफ असो हजबंड असो, जर त्या मॅरेजमध्ये असतील पहिल्या आणि त्यांनी जर second marriage केलं विदाऊट डिवोर्स वगैरे, तर त्यांना सात वर्षापर्यंतचे शिक्षेचं प्रावधान आहे, फक्त लग्न केलं असेल तर.
हं. हं.
आजकाल एक्स्ट्रा मॅरिटल अफेअर आहे, पण त्याच्या बाबतीत असे स्पेसिफिक प्रोव्हिजन नाही, फक्त त्या ग्राउंडवर तुम्ही डिवोर्स घेऊ शकता. पण जर तुम्ही लग्न केलं तर कायद्यामध्ये तरतूद आहेच.
ओके. आणि जर काही टर्मला समजा घटस्फोट झालाय, पण काही वर्षांनी त्यांना असं वाटलं की म्हणजे ते एकमेकांच्या टचमध्ये आले किंवा घटस्फोटानंतर हे टचमध्ये राहिले आणि त्यांना वाटलं की नाही आता या मुमेंटला आपण पुन्हा एकत्र यायला हवं, तर मग तसं करणं शक्य आहे का कायद्यानुसार?
हो, अशा केसेस पण आहे. आत्ताच माझ्याकडे केसेस आहे की एक कपल होतं, त्यांचा फर्स्ट टाइम मी म्युच्युअल डिवोर्स फाईल केला होता.
हं. हं.
अचानक दोन तीन महिन्याने त्या मुलीला वाटलं नाही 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 आम्हाला नाही डिवोर्स घ्यायचा, माझा आणि त्याचा डिस्प्यूट झाला आहे.
अ.
त्याच्यात कंडिशन वेगळ्या आहेत.
हं.
तर तिने डायरेक्ट जाऊन म्युच्युअल विड्रॉ केला. त्यानंतर ती दुसऱ्या वकिलांना अप्रोच झाली, तिने नवऱ्याच्या विरुद्ध डोमेस्टिक व्हायलन्स टाकलं, बऱ्याचशा केसेस टाकल्या आणि तिने केलं चार पाच महिने तो उद्योग.
हं.
आणि नंतर तिला वाटलं नाही नाही नको, कशाला डिस्प्यूट सॉर्ट आउट करू, म्हणून तिने परत माझ्याकडे आली.
हं.
परत आम्ही म्युच्युअल दाखल केला, टर्म्स ॲग्री केला, दहा वेळा विचारलं, सगळं झालं, डिवोर्स ग्रांटही झाला.
हं.
आणि अचानक ती आता परत माझ्याकडे यायला लागली की आम्हाला लग्न करायचं. तर लग्न करू शकतात, फक्त मग तोच विषय आहे की ते सारखं नात्याची धरसोड धरसोड, त्यामुळे त्या नात्याला जी जखम होते ना ती भरून निघायला वेळ लागतो. पण असं काही नाही, लग्न करू शकतात त्यांना. असे पण बरेचसे कपल आहे, डिवोर्स लग्न डिवोर्स लग्न चालूच असतं.
ओके.
मॅम, शेवटचा प्रश्न, अलीकडे जे डिवोर्सचं प्रमाण वाढतंय ते वाढू नये म्हणून तुम्ही जी हल्लीची पिढी आहे त्यांना काय संदेश द्याल?
अ, त्याच्यासाठी मी एकच सांगेल, पेशन्स फार इम्पॉर्टंट आहे. नात्याप्रती तुमची लॉयल्टी, ऑनेस्टी फार महत्त्वाची आहे. आणि एखाद्याला समजून घेणं, त्याच्या शूमध्ये उभं राहून त्याची बाजू सम हे करणं, आपण कसं रिॲक्ट करू त्याच्या जागेवर असं हा विचार करणं आणि इमिजिएट रिॲक्शन बंद. कारण की दोन व्यक्ती आहेत, दोघांचे प्लस मायनस पॉईंट आहेत. जर तुमच्या एखाद्या व्यक्तीवर प्रेम आहे तर त्याच्या प्लसबरोबर तुम्हाला मायनसही ॲक्सेप्ट करावं लागणार आहे, त्याच्यात ओव्हरकम करावं लागणार. जे आपल्या पूर्वीच्या पिढीने केलेलं आहे की एखाद्या नात्याला कमिटमेंट दिली तर ती कमिटमेंट कोणत्याही हालतमध्ये पूर्ण करायचं. एखाद्याची वीक बाजू आपल्या पॉझिटिव्हिटीने किंवा आपल्या प्लसने कशी ती सामावून घेऊन प्लस करायची, हे आपण आपल्या त्या नात्याप्रती जर आपलं प्रेम, ऑनेस्टी असेल तरच आपण करू शकतो. फक्त धरसोड व्यक् वृत्ती किंवा समोरच्याकडून जास्त अपेक्षा, आपल्या आपल्याला सगळं लक्झरियस आन आरामात हवं असेल तर असं नाही. प्रत्येक गोष्टीला एफर्ट्स द्यावे लागतात, मग ते नातं असू, करिअर असू, सगळ्याच गोष्टींना. त्यामुळं सगळ्यांनी पेशंटली राहिलं पाहिजे, एकमेकांमध्ये संवाद केला पाहिजे. संवादातनं बऱ्याचशा गोष्टी सॉर्ट आउट होतात. आणि कोणत्याही लग्नामध्ये डिवोर्स घेणं इतकं सोपं जरी म्हणायला असलं तरी त्याने वाढणारा मानसिक ताण खूप असतो, ज्याच्यामुळं कौट मोठ कुटुंबाच्या कुटुंब डिस्टर्ब होतात. त्यामुळे लग्न या संकल्पनेला जास्त महत्त्व देऊन त्या गोष्टीबाबत विचार केला पाहिजे. लग्न ही छोटी संकल्पना नाही आहे, ती आपल्या धर्माप्रमाणे, कायद्याप्रमाणे, आपल्या सोसायटीप्रमाणे खूप व्हॅल्युएबल गोष्ट आहे. मग व्हॅल्युएबल गोष्ट जर असेल तर ती कशी सांभाळायची, त्याच्यासाठी किती एफर्ट्स दिले पाहिजे, हा विचार आपण केला पाहिजे. इंडिपेंडन्स इम्पॉर्टंट आहे, महिलेलाही आहे, जेंट्सलाही आहे, कमवलंही पाहिजे सगळं. पण आपल्याला मिळालेल्या त्या इंडिपेंडन्समुळं जर आपलं नातं खराब होत असेल तर आपल्याला कुठंतरी विचार करण्याची गरज आहे. नात्याला पहिले महत्त्व देऊन मग आपण ह्या बाकीच्या गोष्टी केल्या तर आपोआपच हे प्रमाण कमी होऊन जाईल असं मला वाटतं. आणि एकमेकांची रिस्पेक्ट असणं नात्यात फार महत्त्वाचं आहे. रिस्पेक्ट जर एकमेकांची ठेवली तर ते नातं नक्कीच फुलेल असं मला वाटतं.
तर आजच्या या व्हिडिओत ॲडव्होकेट अर्चना भैरवकर गायकवाड यांनी आपल्याला घटस्फोट म्हणजे काय, त्याची प्रक्रिया, त्यातील कायदेशीर बाबी यांबद्दलची खूप चांगली माहिती अतिशय सोप्या शब्दात दिलेली आहे. त्यामुळे हा व्हिडिओ जास्तीत जास्त पहा आणि याला जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा भेटूया नव्या विषयासह. तुर्तास इथेच थांबते. धन्यवाद.